काय करते का कवरच्यानं झालं ही शेरड करड बांधायची, कशाचा मेकअप करते? उठ की जरा, धुन भांडी धु जरा, भांडी घास.
काय तुमची सारखी माझ्या माग बुन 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 असते बाई.
कसली बन बन का तुला मेकअप शिवाय सुचतच नाही काय?
काय मेकअप आहे? नुसती पावडर लावली की तुम्हाला मेकअप दिसायला लागलाय काय माझा?
हिरीवर शेरड बांधून यायचे, ती ती गाया बांधायच्यात, गायांना पाणी पाजायचे. तू कुशाला सकाळ धरणं पावडरच लावीत बसते, मेकअप करीत बसते.
आताच घेतलाय पावडरचा डबा हातात.
कसली तुला पार्टी करायची? काय काय विषय चालला होता रात्री दोघाचा?
कसली पार्टी?
काय कसली पार्टी काय होतं म्हणा की.
बरं तेवढ्याला कान असतात, तेवढ्याला बरं कान असतात तुम्हाला.
जाते गाया बांधून ये तिकडं, उठ.
असं म्हणणं आम्ही हाक मारले की तुम्हाला ऐकू येत नाही.
मला येत ऐकायला काय लय लांब आहे वय. उठ ते गाय बांधून ये तिकडं ह्याला वड्याला आणि हे कर, शेरड बांधून ये.
ती बुनबुन ती बुनबुन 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 असती माग.
आवर पटापटा चल तर मी.
शर्ट बांधन करड बांध. तसं ऐश्वर्या रायवानी नुसतं मेकअप करती, काय ती फुगा हितन काय तितन, नुसती किती न हिरोईन असल्यावानीच मेकअप करते. हिथं मला नुसती काम करायला लावते, असली शेळ्या बांधन कुठं काय करण असलंच करायला लावते. गप्प आहे तू, तुझं काय हे हे हे. तू पण बरी ग त्या सासूबानीच माझ्या लागली हे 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 करायला. हम्म आज संध्याकाळी पार्टीलाच जात असते मी. लय झालं, रोज दरबारच वर्ष येते, नवीन वर्ष जाते, मला कुठंच जाऊन देत नाही. आज मी पार्टीलाच जात असते बरोबर. मला पण बघायची एकतीस डिसेंबरला कसली पार्टी असती. एकतर गावाकडे एकतर माहित नाही कसली पार्टी असते. आज जातच असते पार्टीला. काय करते बघू देच नवरा पण काय करते, मी बघतेच बरोबर. आज मस्त पैकीच पार्टीला जात असते. हा हॅलो, पार्टी तर झाली वाटतं. बघ आता मी उशिराने आली का काय? पण मला उशीर कसा झाला? इथं तर कोणच दिसत नाही. ऍड्रेस तर नक्की इथलाच दिला होता ना, इथलाच आहे. पार्टी झाली वय. आता काय नुसती मेकअप करून आली, माझा तर लय मोठा पचका झालाय. आता पार्टीला आली खरं, पण इथं तर दिसतंय बाबा काहीतरी. येऊ एक बॉटल आणि टू ग्लास, आणि मी तर आता फर्स्ट क्लास बसती. नक्की ही दारूच आहे ना पण का बियर आहे का काय आहे कुणास ठाऊक, मला तर माहित नाही. मी तर पहिल्यांदाच पिते, त्याच्यामुळे मला तर काहीच माहित नाही. नाही, हाय बाबा हाय बाबा, का म्हटलं नुसतंच पाणी आहे काय माहिती. पण आता एकटीच आहे वाटतं मी. एकटीच काय पिणार पण मी, माझ्या बरोबर पण कोण नाही. जाऊ दे आता, सासूला तर सांगायचंच ना की पे आता बियर. पण लय वाईट वाटतंय, माझ्या बरोबर कोणच नाही. सासूला आणायच पाहिजे नव्हते, पण नको मला लय ती किटकिट किटकिट किरकिर माझ्या माग आहे. बाई लय घाण लागतंय, पण असू दे, आज मी प्यानार म्हणजे प्यानार आहे आज. खरं आता मी सासूकडे बघते कसं आहे ते. आता जाते, मला जरा उशीरच झालाय पण त्याच्यामुळे मी जाते. बाई थोडी घेतली तरी मला जरा चढायला लागली वाटतं. रोजचीच भन भन तुझी बंद कर ग आई, एकतीस डिसेंबरला सोडा टाकून पिल मी दारू. रोजचीच भन भन तुझी बंद कर ग आई, एकतीस डिसेंबरला सोडा टाकून पिल मी दारू.
म्हातारे,
काय रे बाबा, बोल.
काय सकाळ नदी खिडक्याच पुसती तर कुठं तुझं काय चालय? हा, तुझं त्या सुनाव काय ध्यान आहे का नाही?
अरे बाबा, अरे बाबा, ही लोक काम करून गेल्यापासून तसंच आहे, पुसलं नाही कुणी. हे बघ धूळ, तुझ्या बायकोला कळत आहे का? हे बघ धूळ किती आहे. हो.
हा, मग तुला कळत नाही होय तिला सांगायचं.
आज कुठं म्हणजे मला कुठं पार्टी करायची आहे काय? त्या बघ तिकडं गेला अशी गेली कुठं पार्टी करायला. आता मी करते बाबा काम धंदा, काय करू मग मी आता?
आणि राणीचं काय तपास आहे मग?
कुठे गेली काय माहिती बाय. मला म्हणले बाय मी कुठं पार्टी करते, जाते मी पार्टी करायला.
काय अगं काय तुला कळतं का नाही?
बघ ना जा, हा.
तू पार्टी कराय सोडून दिलंय वय मोकळ त्याला.
आता मी कशाला सोडू बाबा, मी कशाला सोडते?
काय लेकानो, अगं तू वाईट तरी ध्यान ठेवत जा सुनाव तू.
तीच गेली असं. तू सोडली तुझी बायको आधी रिकामी, मला करू दे काम धंदा.
हा तेवढं आहे तुझं खरं.
बघ जा तिला कुठे गेली. तिथं बाटली ठेवली ती गेली सकाळ मी तिला तिथं पावडर लावीत बसली.
हा माझा काय बाटल्या उचलून भंगारवाल्याला येऊ का मी?
ती बायको बघ आधी कुठे गेली. ती शेळ्या बांधायची ती गाई म्हशी, तिला म्हणलं तिथं हिरीवर बांध नेऊन ओढत कुठं सोडलं का?
हा नाही नाही, मी तेवढ्याच कामात आहे की आता मी जाऊन मानतो की मला काय दुसरं काम आहे? हा लेकाला तेवढी काम लाव.
आधी बायको गेली खराब होतंय तुला.
हा हा नाही नाही, हो आणतो आणतो, तेवढीच धंदा इथं मला.
बायको कुठे गेली तिथं हुडकून करायला गेली सकाळ.
हा हा ती खिडक्या नीट नीटक्या पूस.
मला काम नाही हा, तुझ्या बायकोला सोड रे का, मला सांग खिडक्या पुसायला.
ए आई, ए आई, सोडली होती ना मी.
जीवना जीव गेला काम करून करून. आणि तिचं काय झाले का असं? कशी का करायली?
इथं बसा, इथं बसा तुम्ही, इथं बसा तुम्ही.
कशाला बसा? मी कामच करते सकाळपासून आणि मला मला बसायचं कळत आहे. तू काय केलंय असं? अवतार काय असला केलाय?
मी पार्टीला गेली होती, पार्टीला.
कसली पार्टी?
तू सारखी माझ्या मागं तुझी नुसती भुन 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 आहे.
पार्टी का पार्टी?
अगो बाया, ती असला काय प्रकार आहे? तू काय दारू बिरू पिलीस का काय? आव दारूच पेलेली दिसते. बर ग बाया बाया बाया. आणि गळ्यातलं बी काय केलंय? तो असला अवतार केलाय, जीनची काय पॅन्ट, ती बुटाड काय तसलं वर काय घातलंय तसलं, हे असलं काय पटत आहे का ग तुला?
तुम्ही काय घातलं? इथं बस तुम्ही, इथं बस, इथं बस की तुम्ही आहे बस.
खरं पटत आहे का तुला?
ही काय तुम्ही घातलं? फुगा फुगा.
अगं मी नटते, मला नटाय नाही भेटलं तरुणपणात, म्हणून मी आता नटते.
मग मी मग मी पण मग मी पण नटती.
मग तू बी नटकी, आणखी फुग्याची जंपर शिवून तुला बी मी आणते. तुझं काय हे असलं?
ए म्हातारे, काय चाललाय गोळ तुझा?
काय तुझ्या बायकोनं काय केलंय बघ, तिला काय पटत आहे तिच्या जीवाला.
काय ना काही काम धंदा करू का मी हीच बघत बसू? राणे काय ग?
काय बघ आता तिच्या जीवाला काय तिच्या पटत आहे.
नमस्ते एक साथ नमस्ते.
आ- अगो बाय, अगो बाय.
अयो नमस्ते
हम्म.
ब- बघ आता तूच बघ, बघ हिला आपट तिकडे उचलून.
म्हातारे, काय तुला वास बीस येतोय का?
याय नाही मला मरणाचा वास यायला लागलाय.
कोण पेलय इथं वासायला? मी नाही पिले. कोण पेलय?
अयो
तू नाही पेली, मी पेले.
अरे तर कोणाचा तरी गाणं वास येतोय मला, मी नाही पिले.
बघ घाण वास तुला पटत आहे का ग?
ए अरे ही काय सोंग आहे बाबा असलं?
ल बघ बाबा, तुला म्हणलं होतं माझ्या भावाची कर, हे आणलं सोंगाचं गटोड सोडायची अडचण घेऊन आला कुठून. बघ आता घरच्या काम करत नाही, काय रानातलं करत नाही, गुरं ढोर नाही तिला
तू काय दारू बिरू पेलीस का काय?
मी पार्टीला गेलती, एकतीस डिसेंबरची पार्टी.
काय. सकाळपासून दुखती नुसती माझ्यापाशी पार्टी करायची, कुठं पार्टी करायची.
काय ग तुझं तर नसते बुनबुन फरशी पोच. चल मला पाणी आण, चल पाणी आण, मला पाणी आण, चल.
बघ बघ
ए नीट बोल की म्हातारीला माझ्या.
बोलू मी का? ती रोज मला बोलते तेव्हा नाही का तुम्हाला दिसत?
ए ती माझी आई आहे, ती कशी बी बोलल, तुला काय करायचंय त्याच? हा तुला अक्कल आहे का काय? इथं गाड्या माणसाला दारू प्यायला नाही, खुशाल बाय माणूस असून दारू जाऊन पिऊन आलीस वय.
हा पण
ए म्हातारे, ती काय असेल ती तोंड ती बघ, मला बघू ती गुरांचं काय.
काय करू बाबा आता मी तरी.
अगं तुला कळत नाही वय, दिवसभर तू घरी असती वाज ध्यान ठेवत जा की तू.
बघते मी आता तिला.
मी रानातलं बघू का तुमचंच बघू? आणि हिला बी अक्कल नाही वय बायच. हा खुशाल
आणखी एखादा धपका काय बोलत असतो तरी.
नको बाबा, ब्या वाटतोय काय जीवा.
काय बोलत हानकी देते एखादा काना खाली तर.
अगं जीवाला कमी जास्त केलं तर दोघाला तुरुंगात जाऊन बसावं लागल.
कशाला जीव जास्त मारायचंय?
नको नको, तुझे तू सांग समजून. ये मी चाललोय रानात, तिला सांग व्यवस्थित.
उठल्यापासून बुन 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 काम करून घेती माझ्याकडून. चल आता तू फरशी पोच, फरशी पोच, चल फरशी पोचतो. काय बघते पोच.
कशी बोलत मला काय. थांब आता हिला कोरा चहा बी करते. कोरा चहा आणि अजून काय राहणार, कांदा तिला पिळते हिच्या नाकात आणि हिला कोरा चहा करून देते आणि हिची उतरू देते. आणि मग सकाळ सांगते हिला बाबूरावला काय करायचं आणि कुठं हाकलायची काय कसं काय करायचं ते सकाळी नियोजन लावते कसं काय करायचं ते.
आता मी तुला बघते कस काय ते कसं होतंय ते बघते.
कुणा कुणा कुणाला कुणाला ग तू बघते, कुणाला बघते तू कुणाला? डोकं खाते एकतर उठल्यापासून बन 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 चालू असते तुझी.
डोकं खायला तुला डोकं आहे का बाई?
हम्म डोकं नाही तर काय मग खोक आहे का? खोक आहे का हे? खोक आहे?
खोकाच आहे ते, खोका नाही डेरा बसवले आणि मला तर वाटतंय ते.
हम्म हम्म. रोज मला पाणी घेऊन ये जा. तू रोज मला आदेश सोडते, आज मी तुला आदेश सोडणार. मला आज आमदार झाल्यासारखं वाटायला लागलं.
कशाचा आमदार झाले का आता?
पाणी घेऊन ये मला, तू पाणी घेऊन ये, जास्त बोलू नको तू.
कशाचं पाणी तुला? आजचा दिवस पाणी पाजते तुला, उद्या बघते तुझं कसं काय होते, तुझे कशी चढते, तुला चढले काय तुला?
हा जा आता. हातरून टाक मला, हातरून टाक जा. रोज आदेश सोडते, फरशी पुस, स्वयंपाक कर, ही भाजी कर, ती कर. जा मला हातरून टाक, चल.
काय बाई, हिनं तर आज मला कामालाच लावलंय बाई, मला टेन्शन आलंय आता.
मला हातरून टाकून ये, तुम्हाला हातरून टाकून दे, मला झोप आली.
आता कशाच हिला हातरून टाकन, कशाच ही आता मला ही मलाच काम लावायला लागली. मला इतकं टेन्शन आलंय ना, मला इतका राग आला, हिचं हिचं असं नरडच दाब वाटायला, ह्या केसानं तर असा मुंडका आवळ वाटायला लागले. पण काय आता मला लय टेन्शन आले, मला लय वैतागलाय. पण हिला उद्या दावते कसं काय ते. आता ही जाण हिने काय सांगल ती करावंच लागणार आहे मला.
तर मला डान्स करून द्या, चल.
नाही
थोडीशी तर पिली, उच्च डान्स करून द्या मला.
मला कशाचा डान्स येतोय?
कसा येतोय तसा करा, चला.
मला नाही बाई येत डान्स पित. आता तर तुझ्या पुढं काय मी नाचू काय भाऊली वाणी आता?
हा मस्त मस्त.
मला तर नाचवायला लागली बाय.
आता कशी तुझी कशी कशी जिरावली, कशी जिरावली?
नाच नाचते तुझी तुझी कशी जिरावते बघ मी उद्या.
रोज रोज माझी जिरावती, रोज नाच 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 नाच.
हा. गला फुटन बाय तिकडे ठेवते नाचते.
कशी तुझी जिरावली कशी? रोज मला आधीच सोडत असती काय आज?
नाच. हा नाच. तुझी कशी उतरवते बघ मी उद्याच्याला.
हम्म, तुझी बघ जिरावली आज.
हम्म.
नाच अगं अगं मी पळत.
पळ नाहीतर पळ.